नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धाराशिव जिल्ह्यात नवीन नवीन संकल्पना आता रुजू लागली आहे आणि त्याचं आपणाला त्याचा प्रत्यय येत आहे. इकडं बार्शी रस्त्यावरील हनुमान चौकात पासून जाधववाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर परिसर फाउंडेशन ही एक <clears throat> विद्यार्थ्यांसाठी समांतर शिक्षण प्रणाली चालवणारी संस्था आहे आणि या संस्थेतर्फे दर शनिवारी मुलांसाठी बाल चित्रपटाची मेजवानी ठेवलेली असते. उद्या शनिवार आहे आणि उद्या या संस्थेतर्फे बालकांसाठी चित्रपट दाखवण्यात येणार आहे. या संस्थेचं कार्यालय परिमल फाउंडेशन कार्यालय, जाधववाडी रोड, हनुमान चौक, धाराशिव येथे असून तेथेच चित्रपट दाखवला जातो. या संस्थेचे कार्यवाह इंगळे हे असून ते आणि त्यांची टीम विविध विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवत असते. त्यांच्या या कार्यास आपले अण्णा चॅनल तर्फे शुभेच्छा. दर आठवड्याला वेगवेगळे आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे बालचित्रपट या संस्थेतर्फे दाखवले जात असतात. तेव्हा शहरातील पालकांनी त्यांच्या मुलांना हे चित्रपट आवर्जून दाखवावे ही विनंती. काल मंत्रालयात मुंबई येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धाराशिव जिल्ह्याच्या विविध प्रश्नांवर एक उच्चस्तरीय बैठक आयोजित केली होती. या बैठकीला तुळजापूरचे भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील हेही उपस्थित होते. या बैठकीत तुळजाभवानी मंदिराचा विकास आराखडा, त्यानंतर नदी जोड प्रकल्प, लोअर तेरणा धरणाच्या दुरुस्तीच्या कामाचा प्रश्न आणि महत्त्वाचं म्हणजे धाराशिव शहरातील वैद्यकीय महाविद्यालयाच्या जागा हस्तांतराचा प्रश्न यावर दीर्घ वेळ चर्चा झाली आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व विभागाच्या सचिव आणि प्रमुख अधिकाऱ्यांना या सर्वात लक्ष घालून हे सर्व प्रश्न तातडीने सोडवावेत असा आदेशही दिला आहे. त्यामुळं त्या कामांना आता लवकरच गती मिळेल असं आपण मानायला हरकत नाही.
राष्ट्रवादी <clears throat> Sharadchandra Pawar पक्षाची आज शिवस्वराज्य यात्रा रायगड किल्ल्याहून सुरू झाली. ही शिवस्वराज्य यात्रा 13 आणि 14 ऑगस्टला धाराशिव जिल्ह्यात येणार आहे. या धाराशिव जिल्ह्यातील 13 व 14 रोजीच्या शिवस्वराज्य यात्रेसंदर्भात काल राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील दुधगावकर, नेते संजय मामा निंबाळकर यांनी जिल्ह्यातील आणि तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती आणि या बैठकीत ही यात्रा यशस्वी करण्यासाठी कशी तयारी करायची याबाबत या दोन्ही नेत्यांनी या उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. शहरात तेरणा ट्रस्टतर्फे चालवलं जाणाऱ्या तेरणा अभियांत्रिकी महाविद्यालयातील जवळपास 50हून अधिक विद्यार्थ्यांना सरळ सेवा भरतीतून राज्य शासनाच्या नोकऱ्या लागल्याची माहिती महाविद्यालयाने एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. त्याचबरोबर 100हून अधिक मुलं ही खाजगी कंपन्यात पण कामाला त्यांना खाजगी कंपन्यातही त्यांना नोकरी लागल्याचंही या प्रसिद्धी पत्रकात त्यांनी नमूद केलं आहे. तेरणा अभियांत्रिकी महाविद्यालयातून दरवर्षी साधारण सर्व म्हणजे सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिक अशा ब्रँचेसमधून जवळपास 250-300 ते 350 विद्यार्थी पदवी घेऊन बाहेर पडत असतात आणि त्यातील जवळपास 25 ते 30% विद्यार्थ्यांना अगदी कॅम्पस इंटरव्ह्यूमधून नोकरी प्राप्त होते असंही महाविद्यालयाचं म्हणणं आहे. तर तुर्तास एवढंच. धन्यवाद.